नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, लवकरच आषाढ महिना हा संपणार आहे आणि त्यानंतर बरेच सण सुरू होणार आहे. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आषाढ महिना संपण्याआधी आपल्याला काही कामे ही उरकून घ्यायची आहे, काही गोष्टी या आपल्याला करून घ्यायच्या आहे. तर त्या कोणत्या गोष्टी करायच्या आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि चातुर्मासात आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो. श्रावणात भगवान शंकरांची सेवा करतो. तर चातुर्मासात आपल्याला भगवान विष्णूंची होतील तितक्या सेवा करून घ्यायची आहे. तसेच आषाढ महिना हा मरीआईचा महिना म्हणून मानला जातो. तसेच आषाढ महिन्यामध्ये देवीला नैवेद्य घेऊन जातो. तर गावाची जी ग्रामदेवता आहे त्या देवताला नैवेद्य दाखवला जातो. तर तुमच्याकडे ज्या प्रकारे प्रथा असेल तर त्या प्रकारेही तुम्ही करू शकता. तर बघा, या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एक तरी सवाष्ण स्त्रीला जेवू घालायचं आहे. तसेच कुठल्याही देवीचं तुमच्या जवळपास एखादं मंदिर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 7 प्रकारचे नैवेद्य त्या देवीला दाखवायचे आहे. तर ज्या ठिकाणी जशी प्रथा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. तर वरण भात, मेथीची भाजी, पोळी आणि गोड पुऱ्या, तर असं 7 किंवा 9 नैवेद्य तुम्ही देवीला दाखवायचं आहे. यासोबतच एक देवीला नारळही फोडायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि तसेच आषाढही आपल्याला तळायचं आहे. तर पापड, कुरडई, भजे तर हेही आपलं तळलं जातं आषाढ महिन्यामध्ये. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर पद्धत जरी नसेल तुमच्याकडे तरीही आपल्या कुलदेवीच्या नावाने कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. तसेच मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करा. तर पाठ केल्यानंतर ज्या दिवशी पाठ करणार असाल तर त्या दिवशी मांसाहार करू नये. तर कुलदेवीची ओटी ही आपल्याला भरायची आहे या आषाढ महिन्यामध्ये. तर जी सवाष्ण स्त्री तुमच्या घरी जेवू घालणार आहात तुम्ही, तर त्या स्त्रीची जरी तुम्ही ओटी भरली तरीही चालेल. तर बघा, ओटी भरण्यासाठी गहू घ्यायचा आणि एक ब्लाऊज पीस आणि त्यामध्ये दक्षिणा म्हणून 11 रुपये किंवा 21 रुपये टाकायचे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीनेही तुम्ही तिची ओटी भरू शकता. तर आषाढ महिना हा देवीसाठी मानला जातो. तसेच तुम्हाला देवीच्या ज्या सेवा करता येतील तर त्या सेवाही तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये करू शकता. तर तुमच्याकडे पद्धत जरी नसेल तरीही तुम्ही हे करू शकता, म्हणजे देवीला नैवेद्य दाखवू शकता आणि एका सवाष्ण स्त्रीला जेवू घालून तिची ओटीही भरू शकता. तर खूप शुभ मानलं जातं. यासोबत आपल्याला देवीच्या मूळ पीठावर जाणं जमत नाही तर जवळच्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही नैवेद्य हा दाखवू शकता. तसेच एक सवाष्ण स्त्रीला जेवू घालू शकता आणि तिची ओटी भरू शकता. यासोबतच दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ तुम्हाला अवश्य करायचा या आषाढ महिना संपण्याच्या आधी. त्यासोबतच दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं जमणार नसेल तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचा तुम्ही पठण करू शकता. तर खूप छोटा आणि सोपा हा ग्रंथ आहे, हे अध्याय आहे, तर अवश्य तुम्ही याचे पठण करू शकता. तर जमेल तर तुम्ही याचे 11 वेळाही पठण करू शकता. तर सिद्धकुंचिका स्तोत्रमचे पाठ केल्याने तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याचं फळ मिळेल. पण ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य असेल तर त्यांनी अवश्य दुर्गा सप्तशतीचं पाठच करा आणि ज्यांना जमणार नाही तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं 11 वेळा किंवा 1 वेळा पठण करा. तर जितकी सेवा कराल तितकंच तुमच्यासाठी तेवढ्याच प्रमाणात तुम्हाला फळही मिळेल. तर अवश्य तुम्ही या आषाढ महिना संपण्याआधी तुमच्या जवळपास एखादं देवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन 7 किंवा 9 प्रकारचं तुम्ही नैवेद्य देवीला दाखवू शकता. एक नारळही फोडायचा आहे आणि त्यासोबतच आपल्या देवीची आपल्याला सेवाही करायची आहे. आणि यासोबतच एखाद्या सवाष्णीला घरी बोलून तिला जेवू घाला आणि तिची ओटीही भरा. तर अवश्य तुम्ही या गोष्टी करा. आषाढ महिना संपण्याआधी नक्कीच तुम्हाला त्याचं चांगलं फळ मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.